जिल्ह्यात पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 12 कोटी 61 लाख रुपये किमतीची अफूची झाडे जप्त केली आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत छापा टाकत शेतकरी संतोष सानपला अटक केली आहे. buldhana जिल्ह्यात पोलिसांनी मध्यरात्री मोठी कारवाई करत तब्बल 12 कोटी 61 लाख रुपये किमतीची अफूची झाडे जप्त केली आहेत. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीत छापा टाकला. या कारवाईत संतोष सानप या शेतकऱ्याला अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर NDPS कायद्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माहितीनुसार राज्यात गांजाच्या शेतीवर कारवाई होत असल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे. मात्र बुलढाण्यात अफूची शेती आढळल्याने संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. शेतजमिनीत गुप्तपणे अफूची लागवड सुरू होती. गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने मध्यरात्री ही धडक कारवाई केली. घटनास्थळी पोलिसांनी पाहणी केली असता मोठ्या प्रमाणावर अफूच्या झाडांची लागवड दिसून आली. या कारवाईनंतर राज्यभरात अवैध मादक पदार्थांच्या शेतीचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. पोलीस अधीक्षक तपास करत असून यामागे मोठे रॅकेट कार्यरत असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढील तपास सुरू आहे.